नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका जादुई दुनियेमध्ये. तुम्हाला माहिती आहे का त्या जादुई दुनियेचं नाव काय ते? Disneyworld. तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे मी फ्लोरिडामध्ये आहे. तर ऑफिस टूरची आता फॅमिली टूर पण केलीच पाहिजे ना. आणि फ्लोरिडामध्ये किती पाहण्यासारखं आहे, Disneyworld, Universal Studio, Tampa, Miami. मग आमचा प्लॅन ठरला फ्लोरिडा फॉर 5 डेज. त्यातील 2 डेज आम्ही देणार आहोत डिझनी वर्ल्डसाठी आणि 3 डेज आम्ही देणार आहोत मायामीसाठी. तर डिझनी वर्ल्डमध्ये टोटल 4 थीम पार्क आहेत. पहिला मॅजिक किंगडम, दुसरा हॉलिवूड स्टुडिओ, तिसरा ॲनिमल किंगडम आणि चौथा एपकॉट. त्यातील आम्ही मॅजिक किंगडम आणि हॉलिवूड स्टुडिओला व्हिजिट केलं होतं. डिझनी वर्ल्डमध्ये अजून एक प्लेस आहे डिझनी स्प्रिंग, जिथे तुम्ही खूप सारी शॉपिंग करू शकता आणि इथे एंट्री फ्री असते, तुम्हाला कसलंही तिकीट काढावं लागत नाही. तर चला जायचं का डिझनी वर्ल्डमध्ये? तर फर्स्ट आपण व्हिजिट करणार आहोत हॉलिवूड स्टुडिओला. जर तुम्ही असाल स्टार वॉर्सचे फॅन तर तुम्हाला इथून बाहेर जाऊच वाटणार नाही, कारण एवढ्या भन्नाट राईड्स आहेत इथे. मी तर स्टार वॉर्स पाहिलेलं पण नाही आहे, तरी मला राईड्स खूप आवडल्या. आणि तुम्ही जर स्टार वॉर्सच्या राईड्स करायला जाणार असाल तर हे डोक्यात ठेवूनच जायचे, तासभर तरी लाईनमध्ये थांबावंच लागणार आहे. अरे हो, आणि तुम्ही जर डिझनी वर्ल्डचा प्लॅन करत असाल तर Disneyworld हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये पाहिजेच पाहिजे, कारण हे ॲप तुम्हाला खूप हेल्प करेल. जसे की तुम्ही कोणत्याही थीम पार्कच्या गेटजवळ असाल, तुम्हाला कुठे जायचं आहे, कोणत्या डायरेक्शननी जायचं आहे, कोणती राईड कुठे आहे याचं एक्झॅक्ट लोकेशन, then त्या राईडसाठी किती वेटिंग टाईम आहे, जर लहान मुलांचा हाईट क्रायटेरिया असेल तर तोही ते तिथे मेन्शन करतात. हे सगळे डिटेल्स तुम्हाला ह्या ॲपमध्ये सहज मिळून जातील. सो तुम्ही हे ॲप लगेच डाउनलोड करा. आणि अजून एक प्रकार आमच्याबरोबर घडलेला की स्टार वॉर्सच्या राईड्स करताना अद्वैतची हाईट त्यांनी जो क्रायटेरिया ठेवलेला होता 100 सेंटीमीटर, त्यामध्ये तो बसत नव्हता. मग आम्ही त्याच्या शूजमध्ये काही टिश्यू पेपर ॲड केले आणि हाईट बरोबर त्या लेवलपर्यंत मॅच केली. आम्ही खूप साऱ्या राईड्स एन्जॉय केल्या, आम्हाला कुठेच प्रॉब्लेम नाही आला. सो तुम्ही पण ही युक्ती आजमावू शकता आणि आपल्या लहान मुलांसोबत राईड्स एन्जॉय करू शकता.
Make that jump to light speed on my mark.
Black Leader, we're picking up an unusual signal. Are you spotting anything?
Yeah, I see it. We'll check it out. BB-8, what do you got?
There appear to be a number of small craft heading our way. Raise the shields.
Carmel personnel, this is your final call report.
अरे हो, आता वेळ झाली होती हॉलिवूड स्टुडिओला बाय बाय करायची, कारण उद्या परत मॅजिक किंगडम पण करायचं होतं ना. पण जायच्या आधी आम्ही एका कॅफेमध्ये गेलेलो. तिथे मला हा डीजेवाला रोबोट दिसला. कसं भारी आहे ना. आता वेळ होती मॅजिक किंगडमची, लहान मुलांचे आवडीचे ठिकाण, एक वेगळेच वर्ल्ड जिथे तुम्ही फक्त फेरी किंवा मोनोरेलनेच जाऊ शकता. तुमची कार इथे नाही जाऊ शकत बरं का. इथला सगळ्यात फेमस स्पॉट म्हणजे सिंड्रेलाचे कॅसल. एखाद्या परिकथेत आल्यासारखं वाटतं इथे. इथे खूप साऱ्या लहान मुली आपल्या आवडीच्या राजकुमारीच्या कॉस्ट्यूममध्ये मस्त अशा तयार होऊन आलेल्या होत्या. येथील सगळ्याच राईड्स आहेत ना, हे लहान मुलांसाठीच तयार केलेले आहेत. जसे की Peter Pan, Pirates of Caribbean, Aladdin, Dumbo, Little Mermaid, It's a Small World, Speedway, Astro Orbiter, Jungle Ride आणि खूप साऱ्या. आणि आम्ही ऑलमोस्ट सगळ्या राईड्स कंप्लीट केलेल्या होत्या, कारण इथलं एक थीम पार्क एका दिवसामध्ये पण पूर्ण कंप्लीट होत नाही. इथे लोक 2 ते 3 आठवडा सुट्टी काढून फक्त डिझनी वर्ल्ड करण्यासाठी येतात आणि काही लोक तर लोन काढून पण येतात. आणि आम्ही ज्या राईड्स केल्या त्यांची काही झलक.
Now approaching Tomorrowland Transit Authority.
Back on the control lever in front of you. To descend, just push the control lever forward.
आणि सगळ्यात शेवटी फायरवर्क शो. 20 मिनिटाचा हा शो पूर्ण दिवसाची थकावट 2 मिनिटात दूर करून टाकतो. एक आगळा वेगळा लाईट शो आणि आकाशात उडणारे फटाके, अविस्मरणीय क्षण होते ते.
पप्पी, पप्पी बघ.
तर असा होता आमचा डिझनी वर्ल्डचा प्रवास. एखाद्या परिकथेत आल्यासारखा किंवा एखाद्या मूवीचं शूटिंग चालू आहे आणि आम्ही त्याचाच पार्ट आहोत असा अनुभव होता आमचा हा. आणि खूप साऱ्या सुंदर आठवणी घेऊन आणि खूप मोठे मन करून शेवटी डिझनी वर्ल्डचा निरोप घेतला आम्ही.